नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला वेगळा किचन दिसत असेल कारण की मी आज आली आहे माझ्या आईच्या घरी. मुलांना नाताळाच्या सुट्ट्या लागल्या आहे, थंडीचे दिवस आहे, तर मी आता सुट्टी म्हणून आईकडे आलेली आहे. आई म्हणत होती मी तुला उडदाचे लाडू करून देते, तर मग मी आईला म्हणाली, म्हटलं आज तू नको करू, आज मीच करते, माझ्या हातचे लाडू खाऊन बघ. तर मी आता आज उडदाचे लाडू करायला घेतले आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, सर्वात प्रथम उडदाचे लाडू म्हणजे पांढऱ्या उडदाच्या डाळीचं पीठ. तर ही अर्धा किलो डाळ मी दळून आणली आहे. त्याला लागणार आहे आपल्याला अर्धा किलो तूप. आपण पाव पाव किलो पण काजू बदाम घेऊ शकतो, पण मी दोनशे दोनशे ग्रॅम घेतलेले आहे. दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बदाम आणि दोनशे ग्रॅम डिंक. आणि हे आहे खारी खोबऱ्याचं कूट. माझ्या आईच्या गावाला खारी खोबरं असं गिरणीत दळून मिळतं, म्हणून आईने हे दळून ठेवलेलं आहे. तर यासाठी लागतंय आपल्याला अर्धा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं, याचं हे मिक्स कूट केलेलं आहे. चला तर मग आपण आता लाडू करायला सुरुवात करूया. आपण आता कढईत तूप घालणार आहोत, अर्धा अर्धा घालायचं आहे. आता आपण कढईत पाव किलो तूप घातलं आहे. त्यात आपण आता ही अर्धा किलो दळून आणलेली उडदाची डाळ मस्त गुलाबी भाजून घ्यायची आहे. भाजता भाजता आता आपण यात तूप पण घालणार आहोत. मीडियम फ्लेमवर याला छान गुलाबी भाजायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला छान गुलाबी भाजायचं आहे, मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे. भाजता भाजताच आपण आता लगेच हे जे मी काजू बदाम काढून ठेवले आहे ते आता आपल्याला दरदरीत दळून घ्यायचं आहे. खारी खोबऱ्याचं तर, तर छान पीठ मस्त दळून मिळालेलं आहे. डिंकही बारीक दळून घ्यायचं आहे आणि काजू बदामही आपण दरदरीत मिक्सरला दळून घेऊया. हे आता थोडे थोडे भाजत आले आहे, दहा मिनटं झाले आहे. तर आपण आता त्यात अजून थोडंसं तूप घालूया. आपल्याला पूर्ण तूप वापरायचं आहे, पण आपण थोडं थोडं करून वापरायचं. छान भाजत आलं आहे. तर आता आपण यात अजून थोडे दोन चमचे तूप घालूया. तुम्ही पाहू शकता मस्त लसलशीत झालेलं आहे. आणि हे भाजता भाजताच आपल्याला यात डिंक घालायचं आहे. हे पहा छान पातळ झालं आहे. तर आता आपण यात हा थोडासा दरदरीत डिंक दळून घेतला होता तो आता आपण यात टाकूया, म्हणजे डिंक छान फुलेल. एक दहा पंधरा मिनिटापासून आपण याला भाजतो आहे. त्याला छान तूपही सुटतो आहे आणि डिंकही फुलत आला आहे. तुम्ही पाहू शकता छान गुलाबी रंगही आला आहे. आणि आपल्याला अजून भाजायचं याला, भरपूर डिंक छान फुलून जातो. हेल्दी आणि पौष्टिक अशी ही उडदाची डाळ आहे. त्याच्या पिठाचे पासून आपण लाडू तयार करतोय आज. अप्रतिम लागतात चवीला, छान भाजल्या जात आहे. डिंक अजून फुलणार आहे, त्याला आपण अजून भाजूयात.
छान भाजले गेले आहे. आता पाहू शकता तुम्ही मस्तच. आता आपण याला एका कढईत काढून घेणार आहोत. एका स्टीलच्या मोठ्या कढईत आपण हे सर्व सारण काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर ह्या कढईत मी आपलं खारीक आणि खोबरं हे जे होतं ते यात थोडंसं दोन मिनिट पाच मिनिटासाठी भाजण्यासाठी घेतलं आहे, जेणेकरून आपल्या खोबऱ्याला जो खवटपणा असतो तो निघून जातो. आपल्याला खूप गुलाबी नाही भाजायचं आहे, फक्त पाच मिनिटासाठी गरम करून घ्यायचं आहे. पाच मिनिटं आपण याला आता गरम करून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण भाजलेल्या पिठात आणि डिंकात टाकून देणार आहोत. आता यात आपण दरदरीत दळून घेतलेले बदामाचे कूट आणि दरदरीतच दळलेलं काजूचं कूट टाकून देऊया. आणि आता हे छान एकत्र करायचं आहे आपल्याला. मस्त एकजीव करून घेऊया, जेणेकरून गरम गरम पिठात सर्व मिक्स होऊन जाईल. हे आता मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. यातील मेन पदार्थ अजून टाकायचे राहिले आहेत आपले. आता हे सर्व गरम असल्यामुळे आपल्याला याला एक दहा मिनिटासाठी दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला याला हे गार होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण छान गार झालं आहे. तर आता यात आपण टाकणार आहोत दोन चमचे वेलदोडे आणि जायफळचं पूड. साखर घालून दळून घेतलं होतं, आपण यात घालूयात. आणि आता आपण घालणार आहोत साखर, पिठी साखर. ही तीनशे ग्रॅम साखर आहे, ते आता आपण यात टाकून देऊया. पुन्हा याला आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण हाताच्या सहाय्याने छान एकजीव करून घेऊया. या पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे पूर्ण सारण मिक्स झाल्यावर तुम्ही चव घेऊन पाहायची आहे. गरज वाढल्या वाटल्यास तर तुम्ही थोडी पिठी साखर घालू शकतात. आत्ताच मुलांनी खाऊन पाहिलं, थोडी साखर लागणार आहे मुलांना, थोडी गोड हवे आहेत लाडू, म्हणून मी अजून थोडी साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी घालू शकतात. आता आपण याला छान सर्व एकजीव झाला आहे. दोघं हातांवर घेऊन या पद्धतीने मस्त एकजीव करून आपण लाडू असे बांधून घेणार आहोत. अप्रतिम असे हे लाडू आहे, पौष्टिक आणि हेल्दी. रोज सकाळी एक लाडू खायचा हिवाळ्यात.
खूप छान लाडू असतात. उडदाची डाळ ही पौष्टिक असते नेहमी, त्यामुळे हे उडदाचे लाडू, हे पहा किती सुंदर लाडू तयार झाला आहे. या पद्धतीने आपण आता सर्व लाडू बांधून हे सर्व लाडू बांधून झाले आहे. तुम्ही पाहू शकतात भरपूर लाडू झाले आहेत उडदाच्या पिठाचे. आजच्या उडदाच्या पिठाच्या लाडूंची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.